लोकसभेला महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांना निवडून आणले वडिलांची निष्ठा दुसऱ्यावर आहे कुटुंब व्यवस्था वेगळी राजकारण वेगळं त्यांची अजित पवार यांच्यावर आणि माजी शरद पवार यांच्यावर निष्ठा नरहरी झिरवळ यांनी शरद पवार यांच्याकडे यावे श्रीराम शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व निवडणुका सुरू भगरे सर यांचे नाव होते म्हणून ते उमेदवार कार्यकर्त्यांची इच्छा होती की भास्कर भगरे यांच्या बरोबर राहायचे शरद पवार राष्ट्रवादी पक्षाच्या व्यासपीठावर नरहरी ना आज निष्ठावंतांचा मेळावा जयंत पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत या ठिकाणी आम्ही तसं लोकसभा मतदारसंघा दिंडोरी या ठिकाणी महाविकास आघाडीचे खासदार माननीय सर या ठिकाणी महाविकास आघाडीकडून उमेदवारी करत होते त्यांना आम्ही सर्वांनी मदत करून चांगल्या प्रकारे कर निवडून आणलो चांगल्या मतांनी निवडून आणलो या ठिकाणी आमची सुरुवात माझी तरी स्वतःची सुरुवात आदरणीय पवार साहेब यांच्या राजकारणातूनच पुढं मी आलेलो पवार साहेबांचे विचार माझ्यात आहेत मी त्या पद्धतीनेच चालतो आणि महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही या ठिकाणी काम करू निष्ठावंत आहात मग तुमचे वडिलावंतच आहेत त्यांची निष्ठा कोणावर तरी दुसऱ्यावर असावी असे पवारांसाठी अशी असेच विधानसभा निवडणुकीमध्ये आपण इच्छुक आहात हो दिंडोरी विधानसभा मतदारसंघाची इच्छुक आहे परंतु पक्षाची काही जबाबदारी दिली त्या पद्धतीने आपण महाविकास आघाडी म्हणूनच काम करणार आहोत असं म्हटलं जात आहे की अजित पवारांच्या सोबत जे आमदार गेले ते गद्दार आहेत आणि त्यांना पाडायचं आहे आता दिंडोरीमध्ये तुम्ही जर उमेदवारी केली तर कुणाला पाडणार समोरचा महायुतीचा कोणी पण उमेदवार असू शकतो वडील जर असतील तर विरोधात राहायला काय मला वाटतं कुटुंब व्यवस्था वेगळी राजकारण व्यवस्था वेगळी तर कुटुंबाच्या विरोधात राजकीय याने बघितलं तर वडील काय आणि उमेदवार कुठला असो महाविकास आघाडी म्हणूनच काम करू यांच्या कुटुंबामध्ये बंड झाला असं आपण म्हणायचं बंड नाही म्हणताय विचाराची एक श्रणाली आहे बचाराची एक बैठक आहे त्या पद्धतीने आम्ही पुरोगामी विचाराने माझी निष्ठा पवार साहेबांवर आहे मी पवार साहेबां बरोबर आहे येणाऱ्या काळामध्ये नरहरी हिरवा पण शरद पवारांच्या व्यासपीठावर दिसू शकतील आहे काय वाटतंय काय ते पण त्या काळात विधानसभे झालं पाहिजे विधानसभेच्या दृष्टीने तरी साहेबांनी साहेबांच्या व्यासपीठावर आलं पाहिजे राहतील उमेदवार आम्ही आधी समजा आम्ही पक्षाचं लोकसभेमध्ये काम करून एवढं कष्ट घेऊन आधी आमचा विचार हवा असंच आमचं मत आहे नंतर वडिलांचा नंतर लोकसभेला तुम्ही इच्छुक होते त्यावेळेलाही तुमच्या नावाची चर्चा झाली हो मग वडिलांची परवानगी घेऊन त्यावेळेला चर्चेला आले होते की वडिलांची काही परवानगी घेतली नाही स्थानिक कार्यकर्ते नेते आमचे ज्येष्ठ मार्ग साहेब यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सर्व चाललं होतं परंतु भगरेसर एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि त्यांनी जबाबदारी पक्षाचे तालुका अध्यक्ष म्हणून सदस्य पण होते त्याच्यामुळे मतदारसंघात त्यांचं बऱ्यापैकी नाव पण होतं त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या सा बरोबर राहूनच त्यांचं काम करून चांगल्या प्रकारे जयंत पाटील यांची भेट घेतली का काय म्हणतात जयंत पाटील साहेबांची भेट घ्यायची आहे थोडंसं बोलणं झालं त्यांचं म्हणणं आपण बोलू भेट का घ्यायची तुम्ही पक्षात नव्हते का आता घेणार घेणाऱ्या पक्षात काय नाही पाठीमागे मी होतोच ना मागे आपण बातमी बघितलंच का मी पवार साहेबांच्या लोकसभेच्या उमेदवार म्हणून त्या ठिकाणी इच्छुक होतो त्यावेळेला तुम्ही प्रत्यक्ष पुढे आला नाही तुमचे काही कार्यकर्ते आले त्यांनी पत्रव्यवहार केला असं सांगितलं होतं हो पण मग असं थेटपणे त्यावेळेला समोर आला नाही आता पहिल्यांदाच थेटपणे आता व्यासपीठावर दिसताय जनतेचा आणि सगळ्याच आमच्या कार्यकर्त्यांच ठरलं होतं का भग्रेसरांबरोबरच आपल्याला जायचं आहे बऱ्यापैकी चर्चाही झाली होती का सरच आपले उमेदवार असतील त्याच्यामुळे कुठं माध्यमात पुढे येऊन कुठंतरी आपला विषय डायवॉइड करण्याचा कुठलाही प्रयत्न नव्हता म्हणून आम्ही समोर